नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. गुगल पे, फोनपे, पेटीएम आता पंचेचाळीस दिवसांसाठी देणार उसने पैसे, व्याज पण लागणार नाही. किती पैसे मिळणार, वाचा सविस्तर. गुगल पे, फोनपे, पेटीएम. भारतात अलीकडे रोकड व्यवहार करण्याऐवजी कॅशलेस व्यवहार करण्याला विशेष पसंती दाखवली जात आहे. आता यू पी आयच्या माध्यमातून कोणत्याही व्यक्तीला ऑनलाईन पद्धतीने सहजतेने पैसे पाठवता येत आहेत. यासाठी बाजारात अनेक डिजिटल पेमेंट ॲप्लिकेशन आले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. यामध्ये गुगल पे, फोनपे, पेटीएम यासारख्या ॲप्लिकेशनचा समावेश होतो. विशेष म्हणजे या डिजिटल पेमेंट ॲप्लिकेशनचा वापर दिवसागणिक वाढतच आहे. जर तुम्हीही डिजिटल पेमेंट ॲप्लिकेशनचा उपयोग करत असाल तर तुमच्यासाठी एक म अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आली आहे. खरे तर नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून यू पी I पेमेंटच्या अनेक नियमांमध्ये बदल केले आहेत. हे बदललेले नियम एक जानेवारी दोन हजार चोवीस चोवीसपासून लागू झाले आहेत. दरम्यान आज आपण नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशनने यू पी I payment संदर्भात बदललेले पाच महत्त्वाचे नियम थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. पहिला नियम कोणता? तुम्ही गुगल पे, फोनपे, पेटीएम, भीम किंवा इतर यू पी आयद्वारे नवीन नंबरवर दोन हजार रुपयापेक्षा जास्त पेमेंट केले तर पहिले पेमेंट चार तासानंतर पूर्ण होणार आहे. या चार तासांमध्ये पेमेंट करणाऱ्या व्यक्तीला पेमेंट थांबवता येणार आहे आणि रक्कमही बदलता येणार आहे. दुसरा महत्त्वाचा नियम आहे, आता कोणत्याही यू पी आयद्वारे एका दिवसात पाच लाख रुपयापर्यंत पैसे ट्रान्सफर करता येणार आहे. पूर्वी ही रक्कम फक्त एक लाख रुपये होती. मात्र ही सेवा केवळ शैक्षणिक संस्था आणि रुग्णालय रुग्णालयांसाठीच लागू करण्यात आली आहे. ही सुविधा इतर कोणत्याही कोणालाही उपलब्ध राहणार नाही. तिसरा नियम कोणता? तर एन पी सी आयने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून दैनंदिन वापराच्या रकमेतही वाढ केली आहे. आता एक लाख रुपयापर्यंतचे दैनिक पेमेंट चोवीस तासात करता येणार आहे. चौथा नियम, यू पी आयद्वारे एस आय पी, विमा प्रीमियम आणि इतर बँकिंग पेमेंट करण्याची मर्यादा वाढवण्यात आली आहे. आधी ही मर्यादा पंधरा हजार रुपये एवढी होती. आता मात्र याची मर्यादा एक लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. यामुळे यू पी आय वापरणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
पाचवा नियम कोणता? तर पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आता तुमच्या खात्यात पैसे नसले तरीही U P I नाऊद्वारे मर्यादित रकमेपर्यंत पेमेंट करता येणार आहे. ही रक्कम तुम्हाला पंचेचाळीस दिवसांसाठी व्याजाशिवाय उपलब्ध होणार आहे. या U P I नाऊचा सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार असून यामुळे त्यांना खर्चासाठी विनाव्याजाचे पैसे उपलब्ध होणार आहेत. तर अशा प्रकारे एक जानेवारीपासून U P I payment सिस्टीममध्ये महत्त्वाचे बदल झालेले आहेत. हे पाच महत्त्वाचे बदल आपल्याला उपयोगाला येतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.